नमस्कार आपण पाहत आहात इंडियाचा आवाज न्यूज चॅनल राजश्री शाहू विकास आघाडीनं शिरोळ जिल्हा परिषदेच्या शाखी आणि पंचायत समितीच्या चौदाच्या चौदा जागेवर उमेदवार उभा करण्याचा प्रयत्न केला खरं म्हणजे महायुती म्हणून एकत्रित ही निवडणूक लढवावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही सुरुवातीला घेतलेली पण महायुतीच्या घटक पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीनं वेगळ्या पद्धतीची भूमिका घेतली तरीसुद्धा राजकीय शाहू विकास आघाडीनं काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीबरोबर मैत्रीपूर्ण लढत करण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितपणे काही तीन मतदारसंघामध्ये आम्हाला जरी पराभव पत्करायला लागला असला तरीसुद्धा तिथलं जर अभ्यास करा तर खालच्या पंचायत समितीच्या शिटा ह्या आमच्या आलेल्या आहेत त्यामुळं तिथं काही उमेदवारी देताना काही अडचणी तयार झाल्या काही तिथं म काही मुद्दे तयार झाले आणि ज्या पद्धतीनं आमच्याकडे समन्वय आमच्या जिल्हा परिषद उमेदवाराचा आणि पंचायत समितीच्या उमेदवाराचा ज्या पद्धतीनं समन्वय व्हायला पाहिजे होतं त्यामध्ये काही त्रुटी राहिल्या असती त्यामुळं या ठिकाणी सुधा त्या तीन मतदारसंघात गेल्या येणाऱ्या काळामध्ये तिथंसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून परत तिथं सुधारणा कशा पद्धतीनं करता येईल हे बघण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू पंचायत समितीमध्ये निर्विवाद सत्ता ही राजश्री शाहू विकास आघाडीला दिली आणि राजश्री शाहू विकास आघाडीचे चार जिल्हा परिषद सदस्य हे या शिरोच्या जनतेनं निवडून दिले त्याबद्दल शिरोच्या जनतेचं मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो धन्यवाद अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आपण पाहत रहा इंडियाचा आवाज न्यूज चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका